शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या युनायटेड किंगडमच्या एका साईभक्त परिवाराची शिर्डीमध्ये फसवणूक करण्यात आली असल्याचं उघड झालंय. पूजा साहित्याच्या नावाखाली तब्बल 4000 रुपयांची फसवणूक करण्यात आल्यानं भाविकांना थेट शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिल्यानंतर दुकान मालकासह तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतला. मूळचे पंजाबमध्ये राहणारे मात्र व्यवसायानिमित्तानं युनायटेड किंगडम येथे स्थायिक झालेल्या एका साईभक्त परिवार शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी मंदिरात जात असताना त्यांना कमिशन एजंट उर्फ पॉलिश एजंटनं हारफुल प्रसाद दुकानावर घेऊन जात बळजबरीनं 500 रुपये किमतीचे पूजाचे साहित्य 4000 रुपयांना दिल्याचं आणि आपली फसवणूक झाली असल्याचं लक्षात आल्यानंतर त्या भक्तानं साई संस्थांचे सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांना घडलेला प्रकार सांगितल्यानंतर माळी यांनी स्वतः भाविकांना घेऊन शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. फिर्यादी बलदेव रामने यांच्या फिर्यादीनं भारतीय न्यायसंहिता 318(4) नुसार गुन्हा नोंदवण्यात आला असून यात फसवणूक करणाऱ्या आरोपी प्रदीप त्रिभुवन, अरुण त्रिभुवन यांना ताब्यात घेतलं आहे. तर फुलभांडार दुकान जागा मालक, चालक आणि कमिशन एजंट या सर्वांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डीवायएसपी शिरीष वमने यांनी या प्रकाराविषयी अधिक सांगितलं.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत शिर्डी शहरामध्ये आज सकाळी 8 वाजेच्या सुमारास एक भाविक कुटुंब दर्शनासाठी आलेले होते. हे कुटुंबीय सर्व युकेवरून आलेले असून त्यांनी गाडी पार्किंग केल्यानंतर ते मंदिराकडे दर्शनाला जात असताना एका दुकानदाराने त्यांना अडवले आणि त्याने त्याच्यानंतर जे 500 रुपयाचा माल आहे, ज्याच्यामध्ये साईबाबांच्या अंगावर टाकायच्या चादरी असतील, तसेच फुले असतील किंवा ताट असेल, याची किंमत त्यांना जवळपास 4000 रुपये सांगितली आणि या नंतर त्याने त्यांच्याकडून ते 4000 रुपये घेतले आणि त्यांना दर्शनासाठी पाठवून दिले. तसेच याच्यामध्ये त्यांनी मंदिरात जात असताना पुढे दुसऱ्या दुकानात चौकशी केली. याच्यात त्यांना कळाले की सदरचे जे त्यांनी वस्तू घेतलेले आहे याची किंमत 500 रुपये असून सदरच्या दुकान मालकाने त्यांची फसवणूक केलेली आहे. यानंतर त्यांनी मंदिर प्रशासनाशी संपर्क साधला आणि त्यानंतर मंदिर प्रशासनाने त्यांना पोलीस प्रशासनाकडे संपर्क साधण्यास सांगितले असता आपण त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन आपण जे हे दुकान मालक आहेत आणि तसेच त्याच्यासोबतचे जे साथीदार आहेत ज्यांनी या भाविकांची फसवणूक केलेली आहे त्यांच्यावर आपण फसवणुकीचा गुन्हा दाखल करत आहोत. आपण प्रदीप राजेंद्र त्रिभुवन, राहणार लक्ष्मीनगर, शिर्डी यांना ताब्यात घेतलेलं असून ते या सदर दुकानाचे दुकान मालक आहेत. तसेच यामध्ये दुसरे सूरज लक्ष्मण नरोडे या एका व्यक्तीला ताब्यात घेतलेलं असून यांच्यासोबत आणखी काही जण होते, त्यांचा आपण शोध घेत आहोत आणि त्यांच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करणार आहोत. यामध्ये आपण भाविकांची फसवणूक करून कमी किमतीचा माल जास्त किमतीत विकल्याबद्दल फसवणुकीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करत आहोत.
फिर्यादीचं वास्तव्य सध्या कुठे आहे, कुठले आहेत?
फिर्यादी हे मूळचे पंजाबमधील असून सध्या ते युनायटेड किंगडम येथे स्थायिक झालेले आहेत. ते तिथून साईबाबांच्या दर्शनासाठी आले होते. याच्यातूनच आपल्या शिर्डीमध्ये किती दूरवरून भाविक येतात, परंतु शिर्डीतील हे जे लोक आहेत, जे आरोपी आहेत, याच्यातील एक सावळीवीरचा राहणार आहे, एक शिर्डीतील राहणार आहे आणि जो दुसरा आहे त्याचा आपण शोध घेत आहोत. तर हे सर्व शिर्डी परिसरातीलच आहेत. हे लोक अशा प्रकारे भाविकांची फसवणूक करतात. इथून यापुढे यांच्यावर आपण अतिशय कडक कारवाई करून त्यांना अशा फसवणुकीची आणखी कोणाकोणावर कारवाई केली जाणार? यामध्ये आपण आता जे दुकान मालक आहेत आणि त्या दुकान मालकाकडे जे काम करण्यास व्यक्ती आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आणि यासोबतच आपण जे जागेचे मालक देखील आहेत, जे या दुकानदारांना जागा देतात आणि त्यांच्याकडून असे जास्त भाव घेण्यास त्यांना प्रवृत्त करतात, त्यांच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करणार आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने शिर्डी पोलीस दलाच्या वतीने मी सर्व भाविकांना आवाहन करतो की त्यांनी कोणत्याही प्रकारे दुकानात आल्यानंतर किंवा शिर्डीमध्ये आल्यानंतर जे काही दर असतील याची जाणून तपासूनच त्याची माहिती घ्यावी आणि त्यानंतरच सदरच्या गोष्टी खरेदी कराव्या. कोणी जास्त किमतीत जर अशा वस्तू विकण्याचा प्रयत्न करत असेल किंवा बळजबरी करत असेल तर त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क करावा. तसेच सदर घटनेच्या अनुषंगाने आम्ही नगरपालिका प्रशासनाशी समन्वय साधून जे दुकानदार आहेत, ज्या ह्या गोष्टी विकल्या जातात यांच्या संदर्भात एक युनिफॉर्म दरपत्रक तयार करण्यासंदर्भात आणि ते सर्वांना लागू करण्यासंदर्भात संपर्क करत आहोत. तसेच सर्व दुकानदारांना देखील या घटनेच्या अनुषंगाने मी सर्वांना सूचना देत आहे की अशा प्रकारे जर कोणी आवाच्या सव्वा दर लावून भाविकांची फसवणूक करत असेल तर त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल केले जातील. तसेच याच्यात जे जागा मालक असतील त्यांच्यावर देखील अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले जातील.
अशा प्रकारे साई भक्तांची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि या गोष्टींना आळा घालण्यात यावा अशी मागणी शिर्डी ग्रामस्थ करतायत. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.